2 महिन्याच्या बाळाला उलटी आणि अतिरडल्याने अचानक श्वास थांबला, त्यानंतर डॉक्टरांनी काय केलं? नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव तालुक्यातील एक बातमी समोर आली आहे. धडगाव तालुक्यातील मीनाबाई सचिन पावरा या होळी निमित्तानं आपल्या माहेरी सुरेपूर येथे गेल्या होत्या. या ठिकाणी त्यांच्या 2 महिन्याच्या बाळाला उलट्यांचा त्रास झाला. यामुळे आपल्या घरी परतल्यानंतर त्यांचे बाळ अतिरडल्याने अचानक शांत झाले. यामुळे बालकांचे कुटुंबीय घाबरून जाऊन बाळाला काही झालं या भीतीतून धास्तावलेत. यानंतर तेलखेडीच्या प्राथमिक आरोग्य केंद्राशी संपर्क केला. यावेळी येथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर गणेश तडवी रुग्णवाहिकेसह या बाळाच्या घरी दाखल झालेत. बाळाला तपासले असता त्याची हृदयाची गती मंद होती, हातपाय गार पडलेले होते. बाळाला ॲपनिया झाल्याचं लक्षात येताच त्यांनी बाळाच्या पायावर टिचक्या मारल्यात आणि बाळाने मोठा श्वास घेतल्याने सर्वांच्या जीवात जीव आला.
मी अनिल पावरा, मी या बाळाचा भाऊ आहे. हे बाळ तेलखेडी या गावातलं आहे. याची जी परिस्थिती होती ही फार नाजूक होती. या कारणाने डॉक्टरांच्या सल्ल्याने आम्ही धडगाव सिव्हिल हॉस्पिटलला याला ॲडमिट केलं होतं. बाळाची नाजूक परिस्थिती पाहून बाळाची हालचाल होत नव्हती, परंतु डॉक्टरांनी त्याला टीच केलं. टीच केल्यानंतर बाळाची थोडीशी हालचाल झाली. त्यांच्या सल्ल्यावरनं आम्ही बाळाला उपचार करायचं हे ठरवलं होतं, कारण की बाळाची जी हाल होती ती फार नाजूक असल्याकारणाने आम्हाला ते आता राहतं की नाही या परिस्थितीत होतं. त्यामुळे आम्ही जे परिवारातले लोक होते यांनी त्या बाळ वाचेल ही आशा सोडली होती, परंतु डॉक्टरांच्या योग्य सल्ल्यामुळे आणि टीच मारून त्याला चेक केल्यानंतर त्या बाळाची जगण्याची आशा आम्हाला दिसली, म्हणून आम्ही डॉक्टरांचा सल्ला घेतला. डॉक्टरांचा सल्ला घेतल्यानंतर आम्ही सिव्हिलला एक दिवस ठेवलं, परंतु आम्हाला पुढं रेफर RSला आम्ही टाकलं होतं. त्यानंतर आम्हाला असं वाटलं की आता पुढं घेऊन जावं याला, म्हणून आम्ही नंदुरबारला घेऊन जाणार होतो. परंतु आम्हाला असं वाटलं की आपण शहाद्या येथील कुलकर्णी हॉस्पिटलमध्ये त्याला घेऊन जावं आणि त्याच्यावर उपचार करावा. त्या हिशोबाने आम्ही त्याला शहाद्याला या कुलकर्णी हॉस्पिटलला आणलं. आणल्यानंतर मॅडमांनी त्याच्यावर उपचार सुरू केले. आता या बाळाला 12 तारखेला इथं आम्ही ॲडमिट केलं होतं, परंतु आता त्याची परिस्थिती चांगली आहे, आता ते स्टेबल आहे आणि डॉक्टरांच्या पुढील सल्ल्यानुसार आम्ही त्याच्यावर पुढचे उपचार घेणार आहोत.
सोनाली सचिन पावरा ही 2 महिन्याची मुलगी धडगाव तालुक्यातील तेलखेडी गावातली मुलगी आहे. ती माझ्याकडे 12 तारखेला साधारण संध्याकाळी 5 वाजता आली. तेव्हा ती खूप सिव्हिअर डिहायड्रेशनमध्ये आली होती आणि तिला श्वास घ्यायला पण त्रास होत होता, कारण तिला आता जो सध्याचा साथ चालू आहे ब्रॉन्कोनिमोनियाची तो आजार होता. मग त्यासाठी आम्ही इकडे ट्रीटमेंट चालू केली. तिचं प्रॉब्लेम असा आहे की तिला आईला दूध कमी येत होतं, ते आईवडिलांना कळलं नाही की हे कमी येतंय. तिचं वजन पण कमी होतं वयानुसार. मग तिला त्याच्यामुळे किडनीवरती दाब येऊन किडनीचं काम कमी होऊन क्षाराचं प्रमाण वाढलं होतं, म्हणजे सोडियम आणि पोटॅशियम यांचं संतुलन बिघडलं होतं आणि त्यामुळे बाळ खूप सुस्त परिस्थितीत आमच्याकडे भरती व्हायला जेव्हा आलं तेव्हा खूप सुस्त होतं. आज बाळ 3 दिवस झालेत आमच्याकडे भरती आहे. त्याच्या क्षाराचं प्रमाण बऱ्यापैकी आता संतुलित परिस्थितीत आहे. त्याचं सीरम क्रिएटिनिन जे किडनीचं काम आम्हाला दर्शवतं ते पण कमी होत आलेलं आहे. बाळाला सध्या आता 300 ग्राम वजन वाढलेलं आहे, लघवीचं प्रमाण चांगलं आहे. बाळ आईचं दूध पण घेतंय आणि आम्ही वरून पण त्याला दूध देतोय, ते पण बाळ चांगल्यारीत्या पचवत आहे. त्यामुळे परिस्थिती बाळाची आता सध्या स्टेबल आहे.
किती वर्षाचे बाळा? किती
2 महिन्याचे. मी डॉक्टर मालविका कुलकर्णी, मी शहाद्यात कुलकर्णी हॉस्पिटलमध्ये बालरोग तज्ज्ञ आहे.
माझं नाव डॉक्टर गणेश तुकाराम तडवी, वैद्यकीय अधिकारी, प्राथमिक आरोग्य केंद्र तेलखेडी येथे कार्यरत आहे. तर सदर बाळाचे काय झालं, ते बाळ माहेरी सूर्यपूर येथे गेलं होतं. वॉमिटिंग वगैरे झाले असेल, उलट्या झाल्या असल्यामुळे ते बाळ खूप डिहायड्रेशनमध्ये गेलं असेल. मग त्याच्यानंतर बाळाला जास्त रडल्यामुळे किंवा जास्त याच्यामुळे श्वास धरले होते बाळाने आणि डोळे फिरवून दिले होते असं नातेवाईकांचं म्हणणं होतं. मग त्याच्यानुसार नातेवाईकांनी घरी त्यांच्या म्हणजे तेलखेडीला निरोप दिला की बाळाचं खूप वाईट परिस्थिती आहे, आता बाळ नाहीच्या बरोबर आहे म्हणून त्यांनी वरती निरोप दिला त्यांच्या गावी. तिथं पण हे तयारी करून ठेवली होती, अंतिम संस्कार करायची वगैरे अशी तयारी झाली होती त्यांची. मग नंतर आम्हाला फोन आला की लगेच आम्ही ॲम्ब्युलन्स पाठवली, ॲम्ब्युलन्स घेऊन गेलो. त्याच्यानंतर बाळाला पाहिलं तर खूप सिरियस कंडिशनमध्ये आहे बाळ. तर आता या बाळाला आपल्याला हॉस्पिटलमध्ये नेण्याची गरज आहे म्हटलं. पण ते नातेवाईकांचं म्हणणं होतं की याला आम्ही घरी घेऊन जायचं आहे आम्हाला तेलखेडीला, दवाखान्यात नव्हे तर तेलखेडीला घेऊन चला म्हणून. पण त्यांना म्हटलं की समजावून सांगितलं की नाही, बाळाला जर आपण दवाखान्यात ॲडमिट केलं तर बाळ वाचण्याची खूप शक्यता आहे, चला म्हणा म्हटलं. मग ते बाळाला स्टिम्युलेट म्हणजे टिकल्या बिकल्या मारून बाळाला हे करून मग थोडं हे केलं, आणलं आणि श्वास घ्यायला लागलं, नियमित श्वास घ्यायला लागलं बाळ. मग RH मध्ये ॲडमिट केलं. तिथं 11 तारखेला रात्री ॲडमिट केलं, तिथं रात्रभर राहिलं. मग सकाळी परत एकदा व्हिजिट केली मी, भेट दिली तिकडं, बाळाला पाहिलं. मग तिथले MS आपले डॉक्टर संतोष परमार सर होते, त्यांना बोललो, त्यांच्याशी बोलणं झालं आमचं की या बाळाला आपण इथं नाही ठेवायचं आहे, नंदुरबार येथे संदर्भित करावं लागेल आपल्याला. तर नातेवाईकांनी त्यांचा निर्णय घेतला की आमचे नातेवाईक तिकडं जवळ राहतात शहाद्याला, शहाद्या कुलकर्णी हॉस्पिटलमध्ये राहून आम्हाला जवळ पडेल म्हणे, तिथून जे सोबतचे नातेवाईक आहेत त्यांना सगळं जेवण बिवण पण देता येईल तिकडं जवळ राहून, तर आम्ही तिकडं घेऊन जातोय म्हणून त्यांनी 12 तारखेला दुपारी कुलकर्णी रुग्णालय शहादा येथे आणलं. इथं आपले कुलकर्णी मॅडम यांनी बाळाला व्यवस्थितरित्या निदान करून उपचार चालू केला आणि बाळाची आता तब्येत स्थिर आहे. हां, तर आता हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केल्यानंतर आता परत मी पण आता स्वतः व्हिजिट केली. याच्या अगोदर 2 दिवस माझे मानसी वैद्यकीय अधिकारी होते, इकडं राहत होते, त्यांना पण म्हटलं की तुम्ही दररोज भेट द्यायची आणि मला अपडेट देत राहायचं, म्हणजे रेग्युलर फॉलोअप देत राहायचा की बाळाची कंडिशन आता कोणत्या परिस्थितीत आहे, ते नियमित फॉलोअप घेऊन मला ते रिपोर्ट करायचे. आणि आज प्रत्यक्ष भेटून मॅडमांशी पण बोलणं झालं की मॅडमांनी म्हटलं आता आम्ही सगळं व्यवस्थित हे केलेलं आहे, बाळाला उपचार दिलेला आहे, आता बाळाची परिस्थिती आता सुधारते, लवकरच बाळ आता त्याला सुट्टी करण्यात येईल, डिस्चार्ज करण्यात येईल हॉस्पिटलमधून. माझं नाव डॉक्टर गणेश तुकाराम तडवी, वैद्यकीय अधिकारी, प्राथमिक आरोग्य केंद्र तेलखेडी.
या बाळाला पुढे उपचारासाठी शहाद्यातील एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. सध्या बाळाची प्रकृती स्थिर असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. Bureau report, Navapur Express News, Shahada.